किरकोळ कारणावरून मित्राचा मैत्री दिनाच्या दिवशी डोक्यात वर्मी घाव घालून निर्घृण खून केल्याची घटना अंकली तालुका चिकोडी येथे रविवारी रात्री घडली. या घटनेत हुक्केरी तालुक्यातील यम यमकनमर्डी येथील हुसेन साब दस्तगीर परीट वय पंचवीस असं खून झालेल्या मित्राचं नाव आहे, तर इम्तियाज शेगडी वय पंचवीस असं खून करणाऱ्या संशयित आरोपीचं नाव आहे. अंकली पोलिसांनी घडल्या घटना घडल्यापासून चोवीस तासांच्या आत संशयित आरोपीला मंगळवारी जेरबंद करण्यात येणार आहे. त्यानंतर त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणी अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश आणि चिकोडीचे सीपीआय विश्वनाथ चौगुला यांच्या नेतृत्वाखाली तपास करून संशयित आरोपीला मंगळवारी जेरबंद करण्यात येणार असल्याचं कळवण्यात आलं. याबाबत समजलेली माहिती अशी की या हुक्केरी तालुक्यातील यमकनमर्डी येथील रहिवासी असलेले हुसेनसाब परीट व इम्तियाज शेगडी हे दोघेही जिवलग मित्र होते. ते काल रविवारी सकाळी कृष्णा नदीत मांजरी येथे मासेमारी करण्यासाठी आले होते. मासेमारी करून गावी परतत असताना दोघेही मद्यप्राशन करून दोघांच्याही किरकोळ वाद झाला होता. यावेळी हुसेनसाब परीट यांचा मित्र इम्तियाज शेगडी महाराष्ट्रातील सांगली शहराकडे जाऊ असा तगादा हुसेन साबकडे लावला असता हुसेन साबने त्याला नकार दिल्यानं आधीच मद्यप्राशन करून मद्यधुंदीत त्याने हुसेन साबच्या डोक्यात अंकली गावाजवळील चिकोडी सांगली राज्यमार्गावरच त्याच्या डोक्यात काठीच्या भल्या मोठ्या ओंडक्यानं प्रहार करून त्याला जागीच ठार केलं. त्याचा खून केल्यानंतर संशयित आरोपी फरार झाला होता. मात्र घटना घडल्यापासून चोवीस तासाच्या आत अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांनी चिकोडीचे सीपीआय विश्वनाथ चौगुला यांच्या नेतृत्वाखाली संशयित आरोपीचा शोध घेण्यात यश आलं. त्याला मंगळवारी अटक करून त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.